आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोर्ट न्याय देईल म्हणून मला पहिल्यापासून विश्वास होता. 8 महिने झालं सरकाराची वाट पाहून वाट पाहून वाट पाहून रात्र येळ मी थकून गेले, परंतु मला सरकार न्याय दिलेला नाही आजपर्यंत.
माणसाचा जीव हा महत्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
माझी भूमिका हे सगळं इंग्लिशमध्ये बोललेलं आहे साहेब, मला मराठीमध्ये कळतंय, परंतु माझा विश्वास पूर्ण 100% कोर्टावर आहे आणि हे माझा विश्वास 100% कोर्टावर भरवसा आहे.
हा हा.
मला कोर्टच न्याय देईल आणि सगळं काम व्यवस्थित कोर्टच करेल आणि माझ्या लेकराला न्याय मिळवून देईल म्हणून मला विश्वास आहे साहेब.
आता स्पेशल समिती स्थापन करायला सांगितले कोर्टानं न्याय देण्यासाठी.
आता मला काय कळत नाही साहेब ह्याच्यामधलं. आता साहेबांनी जे बोलल्यात, भूमिका जी घेतल्यात साहेबांनी, तेच खरं.
काय करावं आता इथून पुढे पोलिसांनी आणि शासनाने?
आता काय करावं पोलिसांनी, शासनाने आता संविधानाच्या मार्गावर चालावं.
हम्म.
आपल्या देशामध्ये संविधान मोठं आहे, कोर्ट संविधानाच्या मार्गावर चालतंय, हे सगळं संविधानाच्या मार्गावर चालावं.
हम्म. हम्म.
मी एक गरीब कुटुंबातली एक गरीब आहे, मी वडर समाजाची, एक खडी फोडून दगड फोडून माझ्या मुलाला मी वकील बनविले केले होते. वकिली म्हणून माझ्या मुलाला, माझा मुलगा लय शिकलेला होता आणि शेवटचं वर्ष होतं, पेपर होतं 17 तारखेला 18 तारखेला. हे असं घडायला नको होतं माझ्या मुलासोबत, परंतु आता जाणून बुजून केलेत ह्या पोलीस लोकांनी परभणीच्या, एक वडर समाजाचा आहे म्हणून.
हम्म.
मला आता माझा मुलगा मेलाय, परंतु सगळ्याला माझं विनंती आहे, सरकाराला विनंती आहे, सगळ्याला विनंती आहे, कोर्टाला तर आहेच.
हम्म.
कोर्ट न्याय देईल म्हणून मला पहिल्यापासून विश्वास होता. 8 महिने झालं सरकाराची वाट पाहून वाट पाहून वाट पाहून रात्र येळ मी थकून गेले, परंतु मला सरकार न्याय दिलेला नाही आजपर्यंत.
बर.
मला कोर्टानं न्याय दिलाय, कोर्टाच्या आदेशानं आता कोर्टाचं पालन सरकार करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा, हेच माझी भूमिका आणि हेच माझी विनंती आहे साहेब.
हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याचे असणारे जे सह आरोपी आहेत, या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये, जे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं. आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय, जर साक्षीदार फुटले नाही, साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाही तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल असं आम्ही अपेक्षा धरतो.
स्टेटला काय सांगायला होतं?
SC ST आरक्षणात आता क्रीमी लेयर लागू करण्याची याचिका स्वीकारण्यात आली.
Thank you, thank you, thank you.
sir, स्टेटला काय सांगणं आहे आता तुमचं?
माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत. या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असताना त्या ठिकाणी पणाला लावलेला आहे. माणसाचा जीव हा महत्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.